हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की उद्या शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे आणि शिवलिंगावर आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण महादेव करतील अशी मला तरी खात्री आहे. तर उपाय जाणून घेऊया. तर बघा, उद्या दोन सप्टेंबरला आलेली आहे आलेला आहे पाचवा श्रावण सोमवार आणि या दिवशी सोमवती अमावस्या व पिठोरी अमावस्या देखील आलेली आहे. पाहता पाहता संपूर्ण श्रावण महिन्याची सांगता होत आहे आणि फक्त दोनच दिवस या श्रावण महिन्याला बाकी राहिलेले आहेत. आणि आपल्या या हिंदू धर्मामध्ये हा श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि शुभ समजला जातो. तसेच आपण या महिन्यामध्ये देवाधिदेव महादेवांची आणि माता पार्वतीची सेवा आपण सर्वजण मोठ्या आनंदाने आणि मनापासून करत असतो. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये येणारा हा प्रत्येक सोमवार हा खास महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. या श्रावण सोमवारच्या दिवशी शिवतत्व हे प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं, त्यामुळे आपण हे सोमवारचं व्रत उपवास करत असतो आणि माता पार्वतीची आणि महादेवांची पूजा प्रार्थना सेवा करत असतो. त्याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावशाली उपाय देखील सांगितले गेले आहे. तर असे आपण जर काही छोटे मोठे उपाय सेवा केल्या तर त्याचा आपल्याला निश्चितच लाभ मिळत असतो. त्यामुळे आपल्याला या शेवटच्या पाचव्या सोमवारी शिवलिंगावरती ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आयुष्यातील सर्व सम समस्या अडचणी दूर होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा आपल्या मनातील पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आपण सर्वांनी आवर्जून करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करावा, केव्हा करावा याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी हेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आता हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये उद्या केव्हाही केला तरीही चालेल, कारण हा संपूर्ण दिवस खूप शुभ आणि महत्त्वाचा आहे. जर आपल्याला आपल्याकडनं श्रावण महिन्यामध्ये कोणतीही सेवा उपाय पूजा करणं झाली नसेल किंवा काही कारणास्तव आपण हे सोमवारचं व्रत केलं नसेल आणि देवाधिदेव महादेवांची आणि माता पार्वतीची माता पार्वतीची सेवा आपल्या हातून घडली नसेल तर त्यासाठी फक्त हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. देवाधिदेव महादेवांच्या कृपेने आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण प्रत्येक इच्छा महादेव नक्कीच पूर्ण करतील. बऱ्याचदा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर मेहनत करत असतो, कष्ट करत असतो किंवा प्रयत्न देखील करत असतो. पण कधी कधी आपण किती कष्ट केले आणि प्रयत्न केले तरी देखील म्हणावं तसं फळ आपल्याला आपल्या कष्टाला मिळत नसतं आणि आपल्याला नशिबाला साथ मिळत नाही. आणि जर आपल्या अशा काही विषय आपण अशा काही विशेष ठराविक तिथीला विशेष प्रभावशाली उपाय केले तर आपली प्रत्येक इच्छाही पूर्ण होतेच होते. कारण श्रावण महिन्यातील श्रावण सोमवार हा खूप महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. त्यामुळे आपल्याला सोमवारी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी हा उपाय करू शकता. जसं की तुमच्या मनामध्ये जर लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा धनप्राप्तीसाठी इच्छा असेल किंवा नोकरीसाठी असेल, तसेच आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी असेल, त्या इच्छेसाठी देखील तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर उपाय करण्यासाठी आपण एका स्टीलच्या ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये किंवा फुलपात्रामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, थोडंसं दही घ्यायचं आहे आणि एक चमचाभर किंवा दोन चमचे मध घ्यायचं आहे. या तिन्ही वस्तू आपल्याला एका फुलपा फुलपात्रामध्ये किंवा वाटीमध्ये घेऊन त्या एकत्र करायच्या आहे आणि चार कणकेचे दिवे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. कणकेच्या दिव्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, मीठ घालायचं नाही आणि आपल्याला दिवे तयार करून घ्यायचे आहे. प्रत्येक दिव्यामध्ये दोन दोन वाती टाकायच्या आहे, कारण दोन वाती म्हणजे जीवाशिवाचं प्रेम असतं, म्हणून दोन वाती दिव्यामध्ये टाकाव्या. दिव्यामध्ये शक्यतो तूपच घालावं किंवा तेल घातलं तरी देखील चालेल. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी तेलही घातलं तरीही काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला एक पाण्याचा लोटा भरून घ्यायचा आहे आणि जर आपल्या जवळपास कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तिथे जायचं आहे आणि मंदिर नसेलही एखाद्या बेलाच्या झाडाखाली जर म-, महादेवाचं शिवलिंग असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. आणि हा उपाय मंदिरातच आपल्याला करायचा आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात असतात. तिथे येणारा प्रत्येक जण हा चांगल्या मनाने, चांगल्या विचारानेच येत असतो. तिथलं वातावरण हे खूप पवित्र असतं आणि प्रसन्नता प्रसन्नता तिथे आपल्याला जास्त करून जाणवते. तसेच मंदिरामध्ये पावित्र्यता ही खूप जास्त असल्यामुळे आपल्याला त्या सेवेचा, उपायांचा लाभ हा लवकर प्राप्त होतो. तर मंदिरामध्ये गेल्यावरती दिव्यांना आपल्याला सर्वात अगोदर अक्षदांचं आसन द्यायचं आहे, तांदूळाच्या अक्षदांचं आसन द्यायचं आहे आणि दिवे आपल्याला ते लावून घ्यायचे आहे. त्यानंतर शिवलिंगाजवळ आपल्याला चार कोपऱ्याला चार आपल्याला हे दिवे ठेवायचे आहे. त्यानंतर आपलं आपण जे वाटीमध्ये किंवा फुलपात्रामध्ये ह्या तीन वस्तू दूध, दही आणि मध मिक्स करून घेतलं होतं, तर ते आपल्याला महादेवांचा जप करत, आता म जप कोणता करायचा तर श्री शिवाय नमस्तुभ्यं मनामध्ये म्हणायचं आहे आणि किंवा नमः शिवाय ओम किंवा ओम नमः शिवाय म्हटलं तरीही चालेल, पण श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्र हा षडाक्षर मंत्र आहे शिव महापुराणातील, तर शक्यतो त्याच मंत्राचं पठण करायचं आहे. तर ते वाटी आपल्याला हातामध्ये घ्यायची, मनामध्ये महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत हे मध, दूध, दही आपल्याला मिक्स केलेलं ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. हे अर्पण करून झाल्यावरती आपण जो सोबत जे सोबत लोट्यामध्ये पाणी नेलं होतं ते पाणी आपल्याला शिवलिंगावरती अगदी हळूवारपणे महादेवांच्या लिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर शिवलिंगाला आपल्याला अत्तर लावायचं आहे, कारण शृंगार हा अतिशय प्रिय आहे महादेवांना. तर अत्तर, भस्म, चंदन लावून एखादं बेलपत्राचं पान अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि शिवलिंगावरती आपले दोन्ही हात ठेवायचे आणि आपल्या मनातील इच्छा अगदी कळकळीने महादेवांना सांगायची आहे. त्यानंतर तीन वेळा टाळी वाजवायची आहे, बम बम बोले बोलायचं आहे. महादेव नक्कीच तुमची इच्छा काही दिवसातच पूर्ण करेल, कारण हा उपाय शिव महापुराणातील उपाय आहे, त्यामुळे अतिशय प्रभावी उपाय आहे. नक्की करून बघा, तुम्हाला उपायाचा फायदा अगदी काहीच दिवसामध्ये दिसून येईल. फक्त सेवा उपाय करताना मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास तितका असायला हवा. मनापासून केलेली सेवा उपाय केली, मनापासून जर उपाय सेवा केल्या तर आपल्याला त्याचा रिझल्ट तो लवकर दिसून येतो आणि नाहीतर आपण नुसतं करायचं म्हणून करायचं केली कोणतीही सेवा किंवा उपाय केले तर त्याचा आपल्याला बिलकुलही फायदा होणार नाही. कारण एक म्हणच आहे, मनी नाही भाव आणि देवा मला पाव. तर तसं तुम्हाला तुम्ही किंमत तुमच्या मनामध्ये जर इच्छा नसेल किंवा तुमचा देवावरती विश्वास नसेल तर तुम्ही कितीही उपाय केला आणि केले आणि कितीही सेवा केला तरी तुम्हाला त्याचा काही फायदा होणार नाही. अगदी श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने उपाय करा, सेवा करा, कारण देवाधिदेव महादेव हे भोळे आहेत आणि आपल्या भक्ताला ते कधीच निराश करत नाही. निदान फूल नाही फुलाची फकडी तरी आपल्याला ते केलेल्या सेवेचं फळ आपल्याला प्राप्त करून देतातच देतात, अशी कित्येक जणांची श्रद्धा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.